नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे पंचवीस ऑक्टोबर. आज आपण पंचवीस ऑक्टोबर, सव्वीस ऑक्टोबर आणि सत्तावीस ऑक्टोबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरावर या भागात एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. आता याचं लवकरच तीव्र कमी दाबा दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल, त्याच्यानंतर डिप्रेशन, त्याच्यानंतर डीप डिप्रेशन आणि त्याच्यानंतर चक्रीवादळात चक्रीवादळात सुद्धा रूपांतर होणार आहे. आता याचा ट्रॅक किंवा दिशा हे असे जिकडे आंध्र प्रदेशच्या आसपास धडकण्याचा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. या वादळाचं नाव मोन्था असं देण्यात येणार आहे जर बनलं पुढे तर, पण जवळजवळ ऐंशी टक्के शक्यता आहे की हे वादळ बनणार आहे. त्याच्यानंतर इकडे अरबी समुद्रात डीप डिप्रेशन इकडे सक्रिय आहे. गोव्याच्या बरोबर सिंधुदुर्ग गोव्याच्या पश्चिम भागात हे डीप डिप्रेशन सध्या सक्रिय आहे. या दोन सिस्टीममुळे राज्यात जो पाऊस पडत आहे मागील पाच ते सहा दिवसापासून याच दोन सिस्टीममुळे सक्रिय आहे. यानंतर सध्या सकाळच्या आठ वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर जवळजवळ इकडे दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र, तसेच इकडे उत्तर महाराष्ट्र हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून सर्व सगळीकडे ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. तसेच इकडे विदर्भात भंडाऱ्याच्या आसपास, नागपूरच्या आसपास मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत. त्यानंतर इकडे अमरावती ढगाळलेलं हवामान, यवतमाळ अंशतः ढगाळलेलं हवामान, इकडे लातूर, नांदेड, यवतमाळ अंशतः ढगाळलेलं हवामान, जवळजवळ राज्यातील सर्व जिल्ह्यातून अंशतः किंवा काही भागात ढगाळलेलं हवामान जास्त प्रमाणात सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा पंचवीस ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तीन दिवसाचा जिल्हा वाईज. तर आज कोणत्या तालुक्यातून पावसाचा अंदाज जरा जास्त राहील तर आज इकडे रायगड जिल्ह्यात पनवेल, त्याच्यानंतर इकडे पेण, सुधागड, रोहा, मानगाव, महाड, मसाळा, त्याच्यानंतर इकडे पुणे सिटी, पुणे सिटी असेल, वेल्हे, बोहोर, त्यानंतर जुन्नर, नाशिक जिल्ह्यात शिरूर, सिर सिन्नर, तसेच इकडे इगतपुरी, चांदवड, येवला, नंदगाव, त्याच्यानंतर इकडे सटाणा, दिंडोरी, सुरगणा, इकडे ठाणे जिल्ह्यात डहाणू, विक्रमगड, त्याच्यानंतर इकडे मोखाडा, जहावर, शहापूर, त्यानंतर भिवंडी, मुरबाद, कल्याण, उल्हासनगर हा जो पट्टा आहे या भागातून.
मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर इकडे दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, विक्रमगड, कणकवली, गडहिंग्लज, आजरा, त्यानंतर जत, कवठे महांकाळ, आटपाडी, कोल्हापूर, फलटण, खंडाळा, वाई, महाबळेश्वर, शिरूर, त्याच्यानंतर इकडे श्रीगोंदा, पारनेर, श्रीरामपूर, नेवासा, राहुरी, कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, गंगापूर, याच्यानंतर इकडे खुलदाबाद, वैजापूर, इकडे पाचोरा, भदगाव, त्याच्यानंतर परोळा, चोपडा, धुळे, साक्री हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच इकडे कराड, पाटण, वाई, महाबळेश्वर या भागात सुद्धा, या तालुक्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी जरा जास्त राहील. त्यानंतर इकडे देऊळगाव राजा, सेनगाव, हिंगोली, त्यानंतर इकडे पुसद, महागाव, किनवट, मुहूर माहूर, त्यानंतर इकडे मेहकर, चिखली, जाफराबाद हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती होऊन मेघ मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. इकडे बीड जिल्ह्यात गेवराई, शिरूर, पतोडा, त्यानंतर इकडे अंबेजोगाई, बार्शी, त्यानंतर इकडे कळंब, भूम, तुळजापूर, उमरगा, अक्कलकोट, सोलापूर, मंगळवेढा, करमाळा या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो आजसाठी, म्हणजेच पंचवीस ऑक्टोबर साठी. आता हे जे तालुके सांगितले या तालुक्यातून बऱ्यापैकी पावसाचा अंदाज आहे, सार्वत्रिक नाही पण बऱ्यापैकी पाऊस आज या भागातून, या तालुक्यातून दिसत आहे. यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे धाराशिव पासून धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस राहील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. बिना मेघगर्जनेसह किंवा मेघगर्जनेसह पाऊस हा दुपारनंतर सक्रिय होईल. त्यानंतर थोड्या थोड्या क्षेत्रासाठी इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला हा जो सर्व पट्टा आहे ऑरेंज कलर कलरमधील या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्या थोड्या क्षेत्रासाठी आहे, सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ विशेष पावसाचा अंदाज नाहीये. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम होऊ शकतो, बाकी विशेष पाऊस या भागातून दिसत नाहीये आजसाठी, म्हणजेच पंचवीस ऑक्टोबर साठी.
याच्यानंतर सव्वीस ऑक्टोबर उद्या काय परिस्थिती राहील? तर उद्या नाशिक, अहिल्यानगरचे पश्चिम भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पाऊस राहील लाल कलरमधील जिल्ह्यात. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या भागातून सुद्धा पावसाची तीव्रता उद्या जास्तच दिसत आहे. काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी या भागातून सक्रिय राहतील. नंदुरबार, धुळे, जळगाव हा जो पट्टा आहे, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस उद्यासाठी राहील, सार्वत्रिक पाऊस नसेल. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर वर्धा, नागपूर, भंडारा, वाशिम हा जो पट्टा आहे हिरव्या कलरमधील या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज राहील, सार्वत्रिक पाऊस नसेल. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विशेष पावसाचा अंदाज दिसत नाहीये सव्वीस ऑक्टोबर साठी. यानंतर सत्तावीस ऑक्टोबरला पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी हा पाऊस सक्रिय राहील. यानंतर नाशिकचे पूर्व भाग, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जना होईल, सार्वत्रिक पाऊस नसेल. नंदुरबार, धुळे जिल्ह्यात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे. विदर्भात विशेष पावसाचा अंदाज सत्तावीस ऑक्टोबरला दिसत नाहीये. स्थानिक ढगांकडे लक्ष द्या. सत्तावीस ऑक्टोबरला जर स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो, अन्यथा पावसाची शक्यता दिसत नाहीये सत्तावीस ऑक्टोबर रोजी. तसेच हवामान खात्याने आजसाठी पंचवीस ऑक्टोबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत? तर आज इकडे सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, रायगड, ठाणे, मुंबई, नाशिक, याच्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, बीड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना, बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, नांदेड, परभणी हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. इकडे नांदेड, हिंगोली या दोन जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट, तसेच कोल्हापूर जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तर एकूणच काय तर आज, उद्या आणि परवा राज्यात पावसाची तीव्रता ही जास्तच राहणार आहे. पावसाची तीव्रता ही इकडे सांगलीपासून, सांगली म्हणा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, सोलापूर, धाराशिव हा सर्व पट्टा आहे. पुणे या भागातून पावसाची तीव्रता जास्त राहील. विदर्भात तुरळक ठिकाणी, उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे. तर सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी बातमी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.